परमपूज्य सद्गुरू माऊली व आत्मा मालिक संतपीठाच्या सानिध्यात आत्मा मालिक सत्संग समिती नाशिकतर्फे उत्तम दादा महाले तथा महाले परिवारातर्फे आत्मा मालिक सत्संग सोहळा भक्ती मंगलमय वातावरणात पार पडला. यावेळी आर्यवर्त महाले इस्टेट, महाराणा प्रताप चौक, सिडको येथे या सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. देहातील दैवत्व ओळखण्यासाठी आपणास हा नरदेह प्राप्त झाला आहे. ते दैवत्व प्रत्येक जीवनाचे सत्य स्वरूप आहे. या तत्व स्वरूपाला अनुभवण्यासाठी आवश्यकता असते ध्यान अभ्यासाची. हे ध्यान म्हणजे आत्मचिंतन आणि आत्मदर्शी सद्गुरूंच्या सानिध्यात घडल्यास साधकाला अल्पकाळात आत्मदर्शनाचा लाभ घडतो. म्हणूनच महाले परिवाराने हा सोहळा आयोजित केला. या सोहळ्यात परमपूज्य जंगलीदास महाराज उपस्थित होते. त्यांचे आगमन होताच त्यांचे जयघोषात स्वागत करण्यात आले.
आहा, टाळी टाळी टाळी, टाळ्यांना गुरुदेवांचं स्वागत करायचंय.
यावेळी चाळीस ते पन्नास परदेशी संत आणि चाळीस हजाराच्या वर महाराष्ट्रातील संत उपस्थित होते. यावेळी आरती भजन संध्याचा लाभ भाविकांनी घेतला. या संत परिवारातील संतांनी साधकांना मार्गदर्शन केले.
संपन्न होणारा आजचा हा सत्संग गुरुदेवांचं पवित्र आगमन या व्यासपीठावरती झालंय. उपस्थित सकलांच्या वतीनं, तमाम नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, महाले परिवाराच्या वतीनं, उपस्थित सर्व बंधू भगिनींच्या वतीनं सद्गुरू माऊलींचं आणि या व्यासपीठाचं दोन्ही हात वरती करून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये हा विशेष प्रेम हे आपण सर्वजण जाणतो. आणि म्हणून कुठलीही पर्वणी असो आणि ती नाशिककरांनी साधली नाही असं आजपर्यंत घडलेलंच नाही. आणि म्हणून नवीन वर्ष आलं आणि गुरुदेवा स्वतःहून चालून या पुण्यनगरीमध्ये सत्संगासाठी उपस्थित झाले. सर्वांना इतिहास ठाऊक आहे. त्या पवित्र तीर्थावरती होणारा सत्संग मध्यवर्ती भागात व्हावा म्हणून नाशिक शहर कार्यकर्त्यांनी पिंजून काढलं. डोंगरे वसतिगृह असेल, सिडकोचा परिसर परिसर असेल, आर्यावर्त असेल, ठाकूर कॉम्प्लेक्स असेल, विविध ठिकाणी जागेची पाहणी झाली आणि एकाच वेळेला माऊलींच्या आदेशानुसार नियोजनाची लगबग सुरू झाली. सन्माननीय रहाणे आप्पा या सिडको परिसरातील सर्वांना ज्ञात असणारे आप्पा, माऊलींचे निस्सीम भक्त, आप्पांचा गुरुदेवांच्या कृपेनं परंतु पूर्वनियोजित असणारा नाही नाही ब्रह्मलिखित असणारा महाले परिवाराचा संपर्क त्या निमित्तानं झाला आणि महाले परिवाराच्या निवासस्थानी स्वतः आप्पा बाबाजींचा सांगावा घेऊन आले. गुरुदेवांची लीला आणि दूरदृष्टी ठेवून परंतु मौनातून आणि कार्यकर्त्यांना सूचना देऊन चालू असणारं नियोजन आज कार्याची एक पावती म्हणूया. आप्पा महाले साहेबांच्या भेटीला आले, कार्यकर्त्यांनी जागा देखील पाहिली, परंतु वर्षाचा सत्संग इंद्रायणी परिवार अर्थात माळी साहेब सोडायला तयार नाहीत. जशी त्या इंद्रायणीनं त्या ज्ञानोबा माऊलीला आजपर्यंत सोडलं नाही, तसं त्या इंद्रायणीनं सुद्धा बाबाजींना आजपर्यंत सोडलेलं नाही.
संतांच्या चरणा द्यावे आलिंगन.
जीवे लिंबलोन, जीवे लिंबलोन उतरावे, जीवे लिंबलोन उतरावे, संतांच्या चरणा द्यावे आलिंगन, संतांच्या चरणा द्यावे आलिंगन, संतांच्या चरणा द्यावे आलिंगन,
संतांच्या चरणा द्यावे आलिंगन, संतांच्या चरणा द्यावे आलिंगन, संतांच्या चरणा द्यावे आलिंगन.
या सत्संग सोहळ्यास मविप्रचे संचालक नाना महाले, नगरसेवक रवींद्र महाले, महाले परिवारातील सदस्य आणि साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.